नमस्कार शेतकरी मित्रांनो, तो सरासरी 2023 आणि 24 तर यामध्ये झालेली अतिवृष्टी आणि त्यानंतरचा पडलेला पावसाचा खंड तर ते यामध्ये बहुतेक जिल्ह्यांमध्ये दुष्काळग्रस्त केला गेलेला आहे. तर त्यामध्ये शेती पिकांचे सर्वात जास्त नुकसान झालेले आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता एक GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि आता या GRच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून जो काही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे तर यामध्ये 15 जिल्हे पात्र झालेले आहे. तर ते 15 जिल्हे कोणते आहे किंवा या 15 जिल्ह्यांमध्ये किती तालुके पात्र झालेले आहे किंवा किती शेतकरी पात्र झालेले आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, तर याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक आपले नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून या 15 जिल्ह्यामध्ये तुमचा सुद्धा जिल्हा असू शकतो किंवा तुमचा सुद्धा तालुका निघू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जो काही महत्त्वाचा असा शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे आणि एक GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि याचमध्ये 24 लाख शेतकऱ्यांना 2443 कोटी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे. आणि याचमध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक. तर नाशिकमध्ये मालेगाव, सिन्नर व येवला या 3 तालुक्यांमध्ये हा निधी पात्र करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मालेगाव असेल तर मालेगाव तालुक्यात 1,01,912 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि एकंदरीतपणे या तीनही तालुक्यांमध्ये 2,91,675 शेतकरी जे आहे ती आकडेवारी समोर आलेली आहे. तर या शेतकऱ्यांना सुद्धा आता राज्य सरकारच्या माध्यमातून जो काही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे तर ती येत्या 1 ते 2 दिवसामध्ये यांच्या खात्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून GR निर्गमित केल्यामुळे लवकर त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर यामध्ये दुसरा जो जिल्हा आहे तर तो म्हणजे धुळे. तर धुळ्यामध्ये सुद्धा एकच तालुका हा पात्र करण्यात आलेला आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, त्याला मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. त्यानंतर नंदुरबार असेल तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये 51,278 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि चौथा जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. तर जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव तालुक्यातील 84,471 जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीतपणे आपण जर बघितलं तर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार तर या चारही जिल्ह्यांमध्ये जवळपास 4,54,896 जे काही शेतकरी आहे ते या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्याचनंतर पाचवा जो जिल्हा आहे तर तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणामध्ये सुद्धा 2 तालुके पात्र करण्यात आलेले आहे आणि यामध्ये ज्या बुलढाणा आणि लोणारा, तर लोणारा आणि बुलढाणा या तालुक्यामध्ये सुद्धा 55,842 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांना 70,084 जे काही शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. एकंदरीतपणे बुलढाणा जिल्ह्यातील 1,25,928 जे काही शेतकरी आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून या दुष्काळी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. त्याबरोबर छत्रपती संभाजीनगर, तर छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये सुद्धा 2515 जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर सोयगाव तालुका असेल तर सोयगाव तालुक्यामध्ये सुद्धा 33,818 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. त्याबरोबर सातवा जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर यामध्ये भोकरदन, जालना, अंबेजोगाई, मंठा व बदनापूर या 5 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील 1,09,886 जे काही शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये 91,882 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. तर यामध्ये अंबड तालुक्यामधील 97 शेतकरी तर 97,728 शेतकरी आहेत. त्याचबरोबर मंठा तालुक्यामधील 58,888 शेतकरी, तर त्यानंतर बदनापूर तालुक्यातील 95,510 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. तर एकंदरीतपणे शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यांमध्ये जालना जिल्ह्यातील एकूण 5 तालुक्यांमध्ये 1,55,576 शेतकरी जे काही आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून या नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आठवा जिल्हा आहे तो बीड. तर यामध्ये सुद्धा बीड, वडवणी, धारूर व आंबेजोगाई हे काही 3 तालुके आहेत ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि या तालुक्यामध्ये सुद्धा 33,529 जे काही शेतकरी आहे ते 43,304 शेतकऱ्यांसाठी आंबेजोगाई तालुक्यातील 72,170 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीतपणे आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,49,300 शेतकरी जे काही आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर 48 त्यानंतर लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 48,017 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा असेल तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा वाशिम, धाराशिव व लाहोरा हे 3 तालुके पात्र करण्यात आलेले आहे. तर या तालुक्यामध्ये सुद्धा 37,933 शेतकऱ्यांसाठी धाराशिव जिल्ह्यातील 92,129 शेतकऱ्यांसाठी, तर लाहोरा जिल्ह्यातील 34,997 शेतकऱ्यांसाठी आणि एकंदरीतपणे जर आपण विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,64,249 शेतकऱ्यांसाठी जो काही शेतकरी हे पीक विम्यासाठी म्हणजेच नुकसान भरपाईसाठी पात्र करण्यात आलेले आहे. तर त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा म्हणजे पुणे. तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सासवड, बारामती, पुरंदर, शिरूर, घोडनदी, दौंड व इंदापूर ही जी काही 5 जिल्हे आहे पुण्यामध्ये, ही 5 जिल्हेसुद्धा या नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये सासवड जिल्ह्यामध्ये 56,360 शेतकरी, तर बारामतीमध्ये 45,461 शेतकरी, तर त्याचबरोबर शिरूर घोडनदी यामध्ये 55,137 शेतकरी, तर दौंडमध्ये 62,711 शेतकरी, तर इंदापूरमध्ये 26,700 78 शेतकरी तर पुणे व जिल्ह्यामध्ये शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. तर एकंदरीतपणे पुणे जिल्ह्यामध्ये 2,49,884 शेतकरी हे राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर 12वा जो जिल्हा आहे तो म्हणजे बार्शी. तर बार्शीमध्ये सुद्धा माळशिरस, सांगोला आणि कर्नाळा, म्हाडा हे 5 तालुके पात्र करण्यात आलेले आहे. तर ते या 5 तालुक्यांमध्ये सुद्धा 40,963 शेतकरी, तर माळशिरसमध्ये 1,23,980 शेतकरी, तर सांगोला तालुक्यामध्ये 1,19,442 शेतकरी, तर कर्नाळा तालुक्यामध्ये 1,09,931 शेतकरी, तर याचबरोबर म्हाडा तालुक्यामध्ये 1,24,551 शेतकरी. एकंदरीतपणे सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यामध्ये 49,849 शेतकऱ्यांकरिता 689 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान म्हणून मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर 13वा जो जिल्हा आहे तो म्हणजे तर खंडाळा. तर खंडाळा जिल्ह्यामध्ये मधील 38,937 शेतकरी, एकंदरीत सातारा जिल्ह्यातील 1,20,312 शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. तर 14वा जो जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. तर यामध्ये हातकणंगले व हिंगलज हे 2 तालुकेच पात्र करण्यात आलेले आहे. तर यामध्ये हातकणंगले तालुक्यामध्ये सुद्धा 17,344 शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. तर हिंगलजमध्ये 16,713 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा आणि शेवटचा जो जिल्हा आहे तो म्हणजे शिराळा. तर शिराळामध्ये कडेगाव, खानापूर, विटा व मिरज हे जे काही तालुके आहेत, तर कडेगाव तालुक्यात 17,021 शेतकरी, खानापूर व विटा तालुक्यामध्ये 14,455 शेतकरी, तर मिरज तालुक्यामध्ये 9,430 शेतकरी, एकंदरीतपणे सांगोला जिल्ह्यातील 76,340 शेतकरी जे आहे ते या पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे. तर यामध्ये सर्वात जास्त पुणे जिल्ह्यातील शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये 22,34,000 सॉरी तर या 15 जे जे काही जिल्हे आहे पात्र, तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 22,34,934 जी काही कोटीची जी काही रक्कम वितरित करण्यात आलेली आहे, तर ती रक्कम जी आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून लवकर त्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.